अबे दानिया, अबे नको नको नको, का का झालं बे तुले? अबे कोण झोडपलं बे?
कोणाची हिंमत आहे का गावात मला हात लावायची?
मग दुसऱ्या गावाच्या लोकांनी येऊन मारलं का तुले?
दुसऱ्या गावाचे लोक कायले येतील बे?
तरी तुला सांगत होतो रात्रीची एवढी घेत जाऊ नको.
अबे बयाडवानाच्या नाम्या, मी तुले कितीदा सांगतो की मी रातच्याले पण घेत नाही, दिवसा पण घेत नाही म्हणून.
मग हे थोबाड कोण रंगवलं बे?
हम्म, आता का सांगू राजा तुले, आपले दात आणि आपले जोट बस.
आ, दात ओठ म्हणलं तर आलं माझ्या लक्षात.
का लक्षात आलं का?
दात ओठ खाऊन एकच व्यक्ती आपल्या अंगावर येते.
कोण?
ते म्हणजे आपली बायको.
आ, नाम्या, तुले चांगलाच अनुभव दिसतोय.
घराच्या बाहेर काय निघत असतो मी? मोबाईल पाहिले तर घराच्या बाहेर निघतो ना मी.
हम्म.
पाहा नवीन घेतला.
बे, तो मोबाईल मध्ये नको दाखवू. त्या मोबाईलचा तर प्रताप आहे हा. तेव्हापासून शपथ घेतली आहे, त्या मोबाईल हात लावणार नाही, त्याकडे पाहणार सुद्धा नाही.
मोबाईल वरून झगडा झाला दिसते बायकोशी आणि बायकोनं झोडपलं दिसते.
अरे नाही रे बाबा, गोष्ट अशी झाली की मी ते, अरे तो मोबाईल ठेवा आतमध्ये, मोबाईल ठेवा आतमध्ये.
तर काय झालं बा?
तो मोबाईल पाहिला ना तर माझी जखम अजून दुखते.
हा हा आता मोबाईल ठेवला बाजूला. हा सांग काय झालं?
ए, सांग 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 सांग. दुसऱ्याच्या बायकोनं कसं मारलं हे ऐकायला मोठा इंटरेस्ट आहे ना तुला.
मला वाटते आपली बी सोबती आहे हे ऐकून. बर सांग सांग सांग.
काय माहित आहे का, मी गोठ्यामध्ये मोबाईल पाहत पाहत म्हशीले आपला चारा टाकत होतो.
मोबाईल पाहत पाहत म्हशीले चारा टाकत होता.
हा.
मग म्हशीनं मारलं का बायकोनं मारलं?
अबे मसाड्या, ऐकून तर घे मावाला पहिले.
हा सांग सांग.
तेवढ्यात माझी बायको आली आणि मला म्हणे, माय आपण फोटो काढ टाका म्हणे.
अच्छा,
माझ्या मैत्रिणीच्या ग्रुप टाकायच्या म्हणे, सारे खूप फोटो काढते म्हणे, तर मला बी टाकायच्या. मग का मी घेतला आणि काढला आणि त्याला टाकून.
त्याच्यासाठी मारला
अबे त्याच्यासाठी नाही मारला रे बाबा. थोड्या वेळानं मग ती आली.
कोण म्हैस?
म्हैस कायले येईन बे. अबे बायको आली आणि मग मले का म्हणे, हा असा कसा फोटो काढला जी म्हणे, फोटो मध्ये तर माझ्या मागं म्हैस आहे. मग मी तिला शांतपणे म्हणलं, अरे मैत्रिणीले सांग समोरची मी आहे म्हणून.